सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं ए बाईला मडवलं, बाईला मडवलं, देवा संग लगीन ठरवलं. ए बाईला मडवलं, देवा संग लगीन ठरवलं. सातवा युगाचं चांगूनपण, सातवा युगाचं चांगूनपण, हे देवाचं काही करू ग. मी तर इड आले, इड गाडी उभी दिसते ब. मी गाडी ती विचारिते कोणाला तरी असले तर बरं होतील बा. इड तर चटई बिटई टाकेल मस्त इड. ओ का?
का हो बाई?
हा.
कुठले आहे तुम्ही?
ओ.
हा.
खाली या ना.
बोला.
अहो, मी सुळवाडीवरून आले.
सोळेवाडी? कुठं आली सोळेवाडी?
इकडे आले सिन्नर तालुक्यात.
हा का? इकडं काय काम?
इकडे आहे ना माझे पाहुणे राहते.
हा.
माले त्यांना भेट.
इकडं कुठं?
इडच कुठं मळ्यात आहे का? मीच रस्ता चुकले चुकले हेच कळा.
ते पाहुणे कोणत्या गावाला आहे?
हे कोणचं गाव आहे?
ये शिंगव आहे, शिंगव.
दामण गावला आहे पाहुणे.
अहो धामण गाव मग ते तिकडे मागं राहिलं ना.
मांग.
हा.
तुम्ही या रस्त्यानं आले का?
हा.
मग 2 किलोमीटर माग धामणगाव.
आहे मग पुन्हा जावं लागेल मग.
पुन्हा याच रस्त्यानं माग जा तुम्ही.
का नेऊन घालते गाडीत मोठे.
अहो काय सांगा, त्या माणूस कावाचा आहे ना, पेट्रोल आणाय गेलाय, इथं गाडी झाडाखाली लावली आम्हीच.
हम्म.
आम्हालाच अर्जंट मध्ये ना इथं मित्र आहे ना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, त्याला भेटायला जायचंय हो.
हम्म.
पण बाई, तुमचं लग्न झालंय का?
हं? काय म्हणा?
तुमचं लग्न झालंय का?
हे मोठ्या.
काय?
हे तुला दिसत नाही का लायसन?
हे लायसन आहे का?
मग हे काय?
ते मंगळसूत्र आहे.
मग यालाच म्हणते लायसन.
मला वाटलं गाडी चालली ते त्याला लायसन म्हणते.
नाही रे, ये मंगळसूत्र.
बाई, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव पिनूबाई.
पिनूबाई. आणि मग पायामध्ये चपला घालत नाही का तुम्ही?
ते काय झालं, आमच्या तिकडे ना एक म्हातारी वारली.
हा.
मी तिला पाणी दिलं.
असं.
हा, मग ते चपला नाही लगेच.
आता किती दिवस नाही घालायच्या?
अजून 8 दिवस.
दावा होय पण.
हा.
काय बाई तर चांगलीच संस्कारी वाटत मला.
मग.
बाई, इकडं कोण राहत आहे तुमचं दामणगावला?
इकडं धामणगावला आहे ना.
हा.
माझं माहेर आहे.
माहेर आहे?
माय रे.
आणि मग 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 रस्ता कस काय चुकली तू?
काय झालं, मला बुराल पडलं काय हेच कळा.
ते आयलं.
बुराळ कस काय पडन तुम्हाला?
बाई तुम्हाला आहे ना, मला असं वाटतंय तुम्ही लई टेन्शन मध्ये दिसते.
टेन्शन आहेच, प्रत्येकाला टेन्शन आहे.
पण मग तुम्हाला काच टेन्शन एवढं का तुम्ही पार माहेरचा रस्ता विसरले?
मला आहे ना माझ्या नवऱ्यानं मारलं थोडं.
हा मी तेच म्हणलं, बाई अनुवानी पायानं आली आणि पार गाबळे साडी घालून आली. कोणाची दुसऱ्याची साडी घालून आली काही?
नाही नाही, माझेच टेन्शन मध्ये आले. त्या मेल्यानं मला लय मारलं.
लय कुठलं काय? आणि तो लगीन कुठं कधी झालंय?
माझं लगीन म्हणजे वर्ष होत आला आता, 8 महिने झाले.
8 महिने.
8 महिन्यातच मारहाण.
का बरं?
तुम्हाला काय मूलबाळ आहे?
नाही, आज लगेच नाही अजून.
मग काही असेल ना पहिला दुसरा तिसरा महिना काही?
नाही, काहीच नाही.
का बर?
जसं लगीन झालं ना तसं मानावर झोपायच माझ्यावर नाही.
हा झोपायला जवळ नाही?
मग कुठं झोपतोय बाहेर?
त्यानं दुसरी ठेवेल.
यो बाबो,
बायला लईच मोठं टेन्शन आहे. बाई फसली बर का मग. बाई रडू नको, इकडे ये. सावली ते इकडे इकडे ज्ञानो.
त्याची नीट चौकशी करायची ना.
अहो पण तो चौकशी करून देत नाही ना.
ते नाही घरच्याने जेव्हा तुमचं लग्न झालं का तेव्हा.
बॅग ठोका होईना.
हा ठेवा.
मग मी राग रागत निघून आले.
हा आम्ही तेच म्हणतोय, भुरळ कसं पडलं बायला?
नाही नाही, आईला मला खालतून राहिलं, मी इकडं वाटते आले.
बाई इथून 2 किलोमीटर माग तो राहिला, तिकडे येतो हायवे.
हा का?
हा
नेऊन घालते का तुमची गाडी मोठी?
बाई तुम्हाला तेच सांगू राहिलोय, आमचा माणूस पेट्रोल आणाय गेला, पेट्रोल.
तो का होईल?
आम्ही त्याचीच वाट पाहू राहिलोय. त्यांनी एकटंय ना त्याचा फोनही गाडीतच राहिला, असं झालं ते.
चालेल मग, नाही नेऊन घालते का?
अहो
येऊ द्या ना त्याला, येऊ द्या ना, तवर बसा गप्पा तरी मारू आपण.
हा आहे ना.
मला एक सांगा, तुमचं लगीन कोणी ठरवलं?
आम्हा चुलता चुलती ना.
त्यांना माहित नव्हतं पोर असं आहे ते.
आता काय माहिती आता को बा जात पाहत म्हणून मत पाहत कोणाचं.
तसं नाही मा म्हणणं, पण चार माणसाला पहिले कसं चार माणसं जमित्या, मग त्यांचा कोणाचा कोण कोणाचा कोण असं संबंध राहते.
मग तसं नाही अहो,
मग
मी थोडी वांटेड होते बर का.
काय
मी थोडी वांटेडच होते लहानपणी.
म्हणजे लग्नाआधी वांटेड होती बा?
हा, 10वी 11वीला गेलतो.
बर, काही लपडे केले असन तो शाळेत?
ते चालूच राहत.
किती लपडे केले होते?
काही नाही, दोघा जणांशीच होत.
बर, कितीला लुटलं त्याला?
तरी 40 एक हजार.
यो बाबू,
तुला म्हणलो ज्ञानो, हल्लीच्या पोरी ना लपडे करीत्या म्हणजे ना पोरा जो ज्याच्याकडे पैसा आहे ना त्यालाच लुटीत आहे, आणि एकदा पैसा संपला तर सोडून देत आहे.
संपलं. मी सोडून दिले ते.
हा पैसा संपला असेल ना, बरोबर आहे.
सोडून.
40 40 80,000 रुपये जमा झाले खात्यावर, हा ना?
80,000 मग भोगच ना मग हे.
मग आता हे काय बोगची. आता त्याने दुसरी का खातं खोललं, तू राहिली तशीच.
काय
कस काय बोलला तू? त्याला सुद्धा मी टाळ्या आणील.
कस
हा, त्याला मी बोटाव खेळी ती वरची वर.
कस? हा
मग तुम्ही काय मा किस काढाय निघाले का नाही?
बाई बसा जरा.
अहो आम्ही असंच विचारलं, एवढे नका भडकू.
मग
मग आता जशी करणी राहती तशी भरणीच राहती ना.
राहणारच ना.
मग आता या बघा, पहिलं होतं आज्यानं केलं का नाताला फेडायचं, नाताने केलं का बापानं फेडायचं, असं.
आता ज्यांनी केलं त्यांनीच फेडायचं. आता
या बा, माझं एकदम टकाटकी. मी त्याचा बंगलाही नाव करून गेले.
गेले ना, हा, जाऊन दे मरू दे.
मला पोर स्वार नाही झालं चालत.
बाई लईच हुशार दिसते मग
मी ऐकत बसून काय
बाई. पण मग काय असं काय अवतार केलाय?
काय
हा आंघोळच करेल दिसत नाही
अरे त्या मुड्ड्यानं लय हाणलं मला रे आज, लय करंटा.
लय.
सकाळी फक्त पाणी नाही दिलं, आंघोळीला उतरून पक आणलं.
हा मग द्यायला काय झालं होतं?
आपण पाणी तापेल नव्हतं ना तव.
म्हणजे पाणी तापोसतोय दम नव्हता त्याला.
नाही बा,
अशी कोणती गाय होती त्याला?
आता ते कुठं जातोय ना कंपनीत, काय माहिती कोणच्या कंपनीत ते माहित.
कोणत्या कंपनीत? काही तपासही काढला नाही कधी?
काही गरजच नाही, घराच्या बाहेर निघायचं नाही.
पण तुमच्या आईबापाने तो कंपनीत जातोय परमनंट आहे का नाही विचारलं होतं का?
प्रमाणाने 50,000 रुपये माही नाही का?
स्लिप पाहिली होती का त्याची पगाराची?
नाही अजून नाही पाहिजे.
आई बापाईन तुमच्या, तुम्ही नाही.
आई बापांना विचारायला लागेल, मला काय माहिती.
बाई तुमचं लय अवघड आहे हो.
तुमच्या नवऱ्याचं काय नाव आहे?
माझ्या भिकाचंद बाबूराव देवरे,
हा भिकाचंद
बाबूराव देवरे.
असं.
आपला कधी येतं पेट्रोल?
हा ना, लय टाइम झालाय, घरून सारखेच फोन चालले मला. बरं आता तुम्ही इकडून 2 किलोमीटर जा चालत चालत.
अहो तुमच्या मोठी गाडी घाला नेऊन, पण बाई माणसं जाते.
अहो बाई, आमचा पेट्रोल अजून आलं नाही.
तो व्यवस्थित थांबणार आहे का तुम्ही?
जेवाय थांबतो कधी भाऊ, थांबते ना बाई.
संध्याकाळ होईन तो एक तर बाई तर का ना जागा ना आता
तुमच्या मोटरसायकल नाही का?
घरी आहे.
तुम्ही चाला ना मास,
मी
तुम्हाला पटली.
मी बाई माझ्यावर लाईन मारायचं काम करू नका.
हे काळे ये नाही पटले.
बाई मला 2 पोर आहे, माझं नाव सुद्धा घेऊ नको. माय बायको आहे ना डायरेक्ट चिची दी.
चला मा संग
कुठं
जाऊ फिराय.
फिरायला? कुठं?
गाडी तुमची की तुमची?
हा माझीच आहे ना.
मग अशीच माणसं लागत मला.
हा का?
मी लई चालू बाई आहे.
चालू आहे. मग पिनूबाई ऐवजी चालूबाईच नाव ठेवायला पाहिजे होतं तुमचं.
हा नामकरण करू का तू
काच
चालू बाईचं?
चालू बाई म्हणजे वाट्यानं चालते असं.
तू चालत एवढ्या लांब आली आमच्या बरोबर.
बरं बाई, तुम्ही अशाच साड्या घालीत आहे का?
नाही नाही, दुसरी आहे ना बॅग मध्ये. या का
हा
आहे ना.
मस्त ना, भारी भारी साड्या आहे. मग या अशी गाबाळी साडी का बरं का म्हणून घालून आणली?
ही अशी घातली की बा मळ्याचा रस्ता आहे, गुतली बितली पायात तर मग नको तरी बा, म्हणून नाही.
हा
ती जाड आहे ना, जड आहे जड म्हणून.
हा घ्या.
त्याच्यात काय पोहे आणले का
का नाही नाही अ हे डाग दागिने माये नवऱ्याची इरायती घेऊन आले. हे पाय,
बाबू? सोन्याची का हो?
हे मोठ देव, सोन्याची असती तर तुमच्या हातात दिली असती का? रे इकडे बँकेत आहे सगळं.
बाईना आखा बेंटेकचाच माल घालेले. बाई तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण आहे ना 12वी पास होईल.
12वी पास.
माझा एक पहिला जो होता ना शाळेमधला
हा हा,
जोडीदार,
त्याचं काय?
तो माझ्या संग हिंडायचा.
कुठं?
कॉलेजला गरके मारायचं माग फोन.
म्हणजे तुमच्यावर लाईन मारायचा बा तो.
हो ओ मी ना तुम्हाला पेट्रोल टाकाय 1000 रुपये देते कचकन.
बोला. 1000 रुपये?
हो, नेऊन सोडा फटक्यान.
बाबू बाई तर लय गुलाम वाटत मला.
पैशावाले दिसत पैशावाले.
पैशावाली.
मुंबईला मी.
मुंबई
मुंबईला?
मुंबईवरून आले.
ते गडीत इकडं म्हणती, गडीत तिकडं म्हणती.
नाही नाही, मुंबईला आहे ना माझी एक मावशी, तिच्या गेलते.
हा
बाया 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 काय असं मी हो त्यांची.
म्हणजे
लय मोठे बंगले
मुंबईला?
मुंबईमध्ये.
मुंबईला कुठं?
मुंबईला सावतानगर.
सावता नगरला. तिथं आपली मावशी राहते ना रे.
हा बंटी ताई
हा बंटी ताई.
ते
तुम्ही ओळखीत आहे का?
अय ते सावतानगर लहान आहे काय? मुंबई ते का खेड आहे का आज?
बरोबर आहे, तिथं लय घर आहे, घराला घर घराला घर.
मग तिकडे एवढे एवढं गल्लीत जाऊन पाय नुसतं गरम होतं तिकडं. मी उलटी गोरी होऊन आले.
मग तुमच्या तिथं येशी लावेल असेल घरात.
हा तिकडे इशी होती. इकडे काय आपले की इशी लय काळी होती, तिकडे जाऊन गोरी झाली.
म्हणजे तू आधी काळी होती का?
तुम्ही माहेरी काल चालले?
अहो मला आहे ना मानावरीची फारकत घ्यायची.
यो बाबू फारकत का बरं?
काय मग जीवाला ये नाही, काय म्हणते सुख नाही हो.
सुख नाही सुख.
कधी झोपणार नाही, आला तर मारहाण करणार.
म्हणजे
दारू बिरू पितोय का?
दारू नाही पितो, तसं लय चांगलं आहे.
हा
आणि त्याला बाईचं नाद आहे.
हे असं राहतं काय ना काय. एका टायमाला तो
आता मी एवढी सुंदर दिसायला पोट्यात मी मिश्री लाईत होते, तो मुद्दा आला.
बर मग कोण नवरा?
हा अहो त्यानं माहीत 4 दात पाडले
हा
का नाही
एका बुकीत.
बाबू तो असा हट्टा खट्टाचा असन बुवा.
चांगला तागडा आहे.
हा ना,
पैलवान असेल मग पैलवान.
एका बुक्कीत किती पाडले बाबू?
चार चार घे.
मग कवळी बसवायला लागेल आता.
हा बसू आता कोण बशील?
डॉक्टर आहे ना आता आपल्या गावात बी, दामन गावामध्ये नवीन डॉक्टर आलाय दाताचा.
आज काय बसली
अहो मा नवऱ्यानं नुसत्या पोटऱ्या जोडल्या बांबू खाली.
बाबू?
हे काय वळ पाहिजे का?
नको नको नको, आज काय दाखवू नको आम्हाला.
लईच अत्याचार केलाय बाई व.
का हो तुम्हाला एवढं मारलं, तुम्ही पोलीस कंप्लेंट करायची तर खुशाल माहेरी चालले.
नाही आलं आई बापा का आले ना आता.
अहो आई बापाय काय, ज्या स्त्रीला पुरुषांनी मारलं का लगेच कंप्लेंट करून टाकायची.
आता मी आई बापा का आली उद्या पाहू काय होत. आता भाऊ आहे माहिती.
किती भाऊ आहे तुम्हाला?
मी एकटेच आहे आणि तो एकटाच.
हा का?
मला आहे ना सुळवाडीला देईल आणि त्याचं लग्न बाकी.
अहो मग आता एवढं तुमचे हाल मानले अहो, मग त्याला असं वाटन का मी लग्न करू का नको?
अरे लय आणलं यार, पाय लय दुख.
त्याला वाटन ना आता बहिणीलाच एवढा त्रास आहे म्हणले अहो.
अरे कुणी एवढं मारित नाही.
बाई तुम्ही रडू नका हो. आम्हाला रडायला येतं मग.
नकरी जिंदगीत एवढे टोले नाही खाले.
बाई
शांत व्हा बाई, शांत व्हा.
काय शांत. अरे कालच्या धरून जेवेल नाही.
जेवेल नाही का? ज्ञानू एक काम करू आपण आहे ना, इथं हॉटेलमध्ये घेऊन जाऊ बाईला.
हा
तिथं वडेपाव खाशील का? वडेपाव
वडे पाव कोण चारील असं?
आम्ही चारितो ना.
दुसरी भाजी नाही भेटत, शेवभाजी
हा शेवभाजी आवडती का? जायचं घेऊन? हाय तो पैसे,
मग आहे पैसे.
मग चालतो घेऊन.
चालेल मला माझ्या पोटात काहीतरी द्या.
जाऊ दे चाल.
मग एक काम करून इडच आणून इडच खाईन ती बिचारी, हिला कुठं नेता गावात?
काय बरं बाई, आम्ही शेवभाजी घेऊन येतो. पाव किती खाशील?
दोन एक डझन पावा ना.
1-2 डझन
हा कालच्या धरून भूक लागली, पोटात अन्नाचा कण नाही.
मला तर असं रड नका रड नका. मला तर असं वाटतंय लग्न झाल्यापासूनच जेवेल नाही वाटतंय.
नाही हो, कालच्या धरून.
कालच्या धरून
शेवभाजी आणण्यापेक्षा आहे ना तुम्ही आमच्या संघ चला. तुम्हाला आहे ना, तुम्हाला एखाद 2 डझन जर पाव कमी पडले ना तिथले तिथं आणता येतील, पण एवढ्या लांब आणायचं म्हणजे शक्य नाही बरं का.
हा चल. किती लांब आहे?
ये 5 मिनिटं जाऊ आपण, 5 मिनिट.
तुम्ही तर म्हण गाडी घ्यायची ना आता.
गाडी नाही, पाय पाय.
पाय पाय जाऊ, पाय पाय.
आता तो पेट्रोल घेऊन येऊ असतो तर तुमच्या पोटात काहीतरी भर टाकू म्हणलो.
मग किती लांब आहे?
5 मिनिटं लागल.
5 मिनिट.
चाल मग.
कुठं
पण मग बिल भरशाल
अहो भरीन ना, आहे आमच्यात पैसे.
आमची ओळख आहे, पैसे कमी पडले तर आम्ही उदार राहू आम्ही.
नाही तर मग बाई माणूस आहे संग.
अहो तुम्ही काळजी करू नका, उठा.
चल चल.
ती पिशी घ्या ना तुमची.
हा बॅग राहील, बॅग संगच घेते.
तुमचं काय राहिलं का पाहून घ्या.
नाही काही नाही, बॅगच होती.
तो आमचा माणूस गेला पेट्रोल आणायला.
हा तो कवा येतो कवा नाही.
आमच्या गाडीत कसं चटई बिटई राहते म्हणून आम्ही इथं आथरून बसलो होतो कवाच.
नाही नाही, लय भारी काम तुमचं, मला आवडलं.
चला पेट्रोल आणेपर्यंत आला तर आला तो, नाही का? तुम्हाला खाऊ घालतो तवर.
हा चल
एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे हॉटेल.
मग काही नाही, जाऊ ना.
हा.